G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
संभाजीराजे सार्वजनिक वाचनालय व आयुश्री विनंता बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, यशवंतनगर, मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी इयत्ता 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आले. यावेळी खालील मान्यवर उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थी गुणवंत सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांनीही आपल्या मनोगतातून मोठे अधिकारी होण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली. यावेळी उपस्थित मान्यवर श्री मधुकर गोविंदराव मुम्माळे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्रशाला Shri Vijaykumar Nandappa मुख्याध्यापक, जिल्हा परिषद केंद्रीय शाळा मुरुम, श्री विजयकुमार गुरुनाथ देशमाने, माध्यमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्रशाला, श्री शिवाजी भगवानराव कवाडे, सहशिक्षक, जिल्हा परिषद प्रशाला मुरुम, ज्येष्ठ साहित्यिक श्री भाऊराव चोकोबा सोमवंशी, सौ ललिता सोमवंशी, माजी नगरसेविका सौ संध्या सावंत, अधीक्षक महेंद्र कांबळे, संस्थेच्या सचिव सविता मुरुमकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.